veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
खोलाड नदीत बुडून दोन युवकांचा मृत्यू. रामनवमी निमित्त जेवणाच्या कार्यक्रमासाठी ते कुटुंबियांसह सावंगा विठोबा येथे आले होते. राव रामनवमी निमित्त सावंगा विठोबा येथे जेवणाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या दोन अठरा वर्षीय युवकांचा खोलाड नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रणव सुरेश पायताळे व निखिल अनंता खरचान असे त्या दुर्दैवी युवकांचं नाव आहे. दोन्ही मृतक त्यांच्या कुटुंबियांसह Chandur Railway तालुक्यातील सावंगा विठोबा येथे अवधूत महाराज देवस्थानात रामनवमी निमित्त जेवणाचा कार्यक्रमासाठी आले होते. त्यांचे घरची मंडळी स्वयंपाक बनविण्यात व्यस्त होती. अशावेळी मृतक प्रणव सुरेश पायताळे, मृतक निखिल अनंता खरचान व इतर दोघे युवक सावंगा विठोबा येथील खोलाड नदीवर पोहायला गेले. मृतक प्रणव पायताळे, मृतक निखिल खरचाण या दोघांनी एकाच वेळी नदीच्या पात्रात उडी मारली. मात्र दोघे पाण्याच्या वर आलेच नाही. त्यामुळे इतर दोघे घाबरले आणि पळत जाऊन घरच्यांना घटना सांगितली. घरची मंडळी धावत घटनास्थळी पोहोचले. त्यांनी त्वरित Chandur Railway पोलिसांना फोन केला. ठाणेदार Ajay Ahirkar, police head constable Shivaji Ghuge, Naik police constable Nitin Shende, चालक जगदीश राठोड घटनास्थळी पोहोचले. यांनी लगेच अमरावतीच्या जिल्हा शोध व बचाव पथकाला पाचारण केले. त्यांनी दोन्ही मृतदेह शोधून बाहेर काढलेत.